नमस्कार, मी Rahul Kulkarni. राम खाडे यांची तब्येत आणि नेमकं काय नेमकं त्यांचं म्हणणं आहे ते समजून घेण्यासाठी हे जे संचेती हॉस्पिटल आहे त्याच्यासमोरच मी आत्ता उभा आहे आणि हे त्यांचे बंधू आहेत आणि हे त्यांचे चिरंजीव आणि ते नातलग. या इकडे, अहो या इकडे. अजून कोण कोण जखमी आहे तिकडे सांगा मला. आणखी कोण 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 जखमी आहे इकडे बघ.
जखमी माझे चुलते परमेश्वर नागरोजे, त्यांना डोक्याला टाके पडलेत आणि इथे फ्रॅक्चर आहे.
हां हां, कुठे लागले त्यांना? हां,
त्यानंतर दुसरे कानडीचे सरपंच दीपक खिळे आणि त्यांचे एक चुलत भाऊ आणि ॲडव्होकेट मुळे,
त्यांना कुठे लागले दोघांना?
त्यांना वकील साहेबाला इथे घालायला लागलं.
आणि सरपंचाला?
सरपंचांना इथे हसूल इथे.
हे त्यांच्याबरोबर आले. डॉक्टर साहेब या, तुम्ही जाऊन बघून आलात. सध्या खाड्यांची तब्येत कशी आहे?
सध्या परवापेक्षा सुधारलेली आहे, परंतु अजून बेशुद्धच आहेत. डॉक्टरांनी निश्चित असं सांगता येणार नाही म्हटले, जशी जशी वेळ जाईल तसं तसं आपण सांगू शकतो. आत्ता निश्चित CT scan झालेला आहे.
ओके, CT स्कॅन झालं आहे त्यांचं.
CT स्कॅनमध्ये निश्चित काय असं धोकादायक आलेलं नाही, परंतु हेड इंजुरी, ब्रेनला इंजुरी नाही असं CT स्कॅनमध्ये त्यांचं म्हणणं आहे.
हेड इंजुरी आहे नाही आहे? ॲबडॉमलमध्ये, पोटामध्ये?
पोटाला मार लागलेला आहे, किडनीला सूज आहे आणि किडनीचं फंक्शन बिघडलेलं आहे.
हां. आणि सध्या OT कसं आहे आपलं?
ते
ऑक्सिजनची लेवल कशी आहे सर? OT सुधारत आहे.
oxygen level सुधारत आहे, ऑक्सिजन लेवल सुधारत आहे, BP सुधारत आहे.
Now he is out of danger.
असं निश्चित सांगता येणार नाही असं म्हणले, कारण तसं अजूनही 48 तास झालेले नाही.
तर 48 तास पुढचे महत्त्वाचे आहेत.
सुरुवातीचे 48 तास महत्त्वाचे असतात, त्यानंतर दर 24 तासाला रिव्ह्यू होतो. रिव्ह्यूमध्ये प्रगती होत आहे असं वाटलं तर ट्रीटमेंटची डिक्लाइन केली जाते, तर प्रगती होत नाही असं वाटलं तर आणखी पुढच्या दर्जाची ट्रीटमेंट किंवा पुढचे इन्व्हेस्टिगेशन करावे लागतात.
ओके, आणि त्यांना इंजुरीज कुठं कुठं आहेत हे तुम्ही सांगितलं त्या सोडून.
पूर्ण शरीरावर इंजुरी आहे त्यांना, मल्टिपल इंजुरी आहे, ट्रॉमा आहे, म्हणजे मार लागून सुजलेला भाग आहे, लाल झालेला भाग आहे, काही ठिकाणी कट झालेलं आहे, पायाच्या गुडघ्याच्या खालच्या बाजूला 2 ठिकाणी कट झालेला आहे, 2
कट म्हणजे?
कट असे कापलं गेलेलं आहे आणि फ्रॅक्चर आहे, 2 हाडं फ्रॅक्चर आहेत, फ्रॅक्चर आहे ना, कट झालेला इंजुरी.
नाही नाही, राईट. फ्रॅक्चर पण आहे आणि पूर्ण कट पण झालेलं आहे.
हां,
मला असं सांगितलं की हाताची बोटं पण त्यांची किती बोटं गेलेत?
हाताचे बोटं गेले, तो हाताचे बोटं गेले. मी निश्चित पाहिलं नाही तिथे, मला एवढं बारीक हाताचं पाहता नाही आलं, म्हणजे बोटं निश्चित तिथे हे पाहता नाही आलं. तीन चार एमओशी बोललो मी, अजून ते धोक्याच्या बाहेर आलेले नाहीत.
हो, राईट. हां, तर तुम्ही सांगा मला, बोट कुठं हे झालं त्यांच्या बोटाचं?
बोटं हाताचे 3 बोटं तुटले,
असे पूर्ण तुटले?
कांडे तुटले.
अरे बाबा.
डाव्या हाताचे 2 आणि उजव्या हाताचे 1, म्हणजे 3 बोटं कट झाले, 2.
डाव्या हाताचे 2, उजव्या हाताचं 1, असे 3 हाताचे बोट.
हो, आणि दोन्ही पायाला फ्रॅक्चर आहे, दोन्ही पायाला एक गुडघ्याच्या खाली.
होय.
तुम्ही त्यांचे भाऊ आहेत, तुम्हीच त्यांना बरोबर इथे घेऊन आला.
हो. हो हो मी
वाटेत तर ते काही ते बोललेच नसतं, तिथूनच बेशुद्धच आहे ते.
नाही नाही, बोलायचं नाही, बेशुद्धच होते ना. आम्ही येतानाच ॲम्ब्युलन्समध्ये त्याच्या डॉक्टरांना घेऊन आलो बरोबर.
हां,
त्यांना पूर्ण सर्व्हिस ॲम्ब्युलन्समध्ये देऊनच आणता आलं, तसं आणताच येत नाही, बेशुद्ध अवस्थेत होते.
बरं. कुणाकुणाचे फोन आले का नाही त्याचे, की मग कशी तब्येत आहे वगैरे विचार करणार?
नाही, आम्हाला काय कुणाचा फोन आला नाही.
फोन नाही. हां,
आम्हाला फोन नको, आम्हाला महत्त्वाचं आहे आमचा भाऊ. त्याचे जे कोणी गुन्हेगार असतील, काय असतील, त्याच्यावर 100% कारवाई होणे. दोषी कोण असेल, जे दोषी आहेत त्याच्यावर कारवाई होते.
पण तुमचा संशय कोणावरती आहे?
नाही, आमचं काय, आमचं महत्त्वाचं काय, जे कोणी दोषी असतील त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
ठीक. आणि त्यांच्याकडे किती मोबाईल फोन होते? हा त्यांचा चिरंजीव आहेत खाडेचे.
दोन मोबाईल होते त्यांच्याकडे, दोन्ही पण अजून प्राप्त नाही झालेले, ते वापस सापडले नाहीत, बंद आहे दोन्ही पण मोबाईल.
हां, दोन्ही मोबाईल फोन बंद आहेत.
हां,
कुठून कुठं चालले होते ते?
ती जेवायला थांबलेले वाटतं.
हां,
अजून मी पण इथेच असतो, म्हणजे गावाकडे नसतो.
कुठं लग्न होऊन येत होते ना?
नाही, एक्झॅक्ट नाही सांगता यायचं, कारण ते नाही.
कुणाला माहिती आहे ते कुठून कुठं चालले होते? कोण सांगू शकेल? बरं. हां, नाही, कशासाठी गेले होते, कुठून गेले होते?
नगरहून आष्टीला चालले होते. तर नगरला नेहमीच्या कामासाठी चालले होते, पण आष्टीवरून नगरला जाणार जो मधला मार्ग आहे, चिचोंडी मार्ग, तर रस्त्याचं काम चालू आहे, वेळ लागतो, त्यामुळे बहुतेक आष्टीहून जाणारी माणसं मिरजगाव मार्गे नगरला जातात, नगरहून परत येताना मिरजगाव मार्गे आष्टीला येतात. तर नगरहून मिरजगावला पोचण्यापूर्वी मांदळी गाव लागतं, त्या मांदळी गावामध्ये जेवण करत होते. त्यानंतर त्यातले काही जण परत जाणार होते नगरला आणि राम आणि हे आष्टी जाणार, मिरजगाव मार्गे आष्टी जाणार होते.
तेवढ्यात हे 7-8 लोक आली.
7 ते 10-12 जण, 10-12 जण आले.
मी हे यासाठी, हां, हे मी यासाठी विचारलं की कारण त्या दिवशीच त्यांनी एक उपोषणाची नोटीस दिली होती.
हल्लेखोरांची संख्या 10-12, हल्लेखोरांची संख्या जास्त.
काय उपोषण? तुमचा जरा परिचय द्या बरं, तुम्ही कोण, काय तुमचं जरा माहिती द्या बरं.
मी राम सांगळे आहे. मी मनसे वाहतूक विभागामधून मुंबईमधून मी काम बघतोय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं.
बरं.
आणि रामभाऊ खाडे हे जे आहेत हे माझे नातेवाईक आहेत आणि आमच्या गावचं नाही तर आष्टी पाटोदा शिरूर आणि बीडमध्ये बऱ्याच ठिकाणी जिथे काही अन्याय होतो, जिथे भ्रष्टाचार होतो, त्या ठिकाणी आमचे रामभाऊ ज्या ठिकाणी हे जे काम बघतात हे समाजकार्य आहे. आणि समाजकार्य
त्या दिवशी त्यांनी उपोषणाची कशासाठी नोटीस दिली होती?
हे सुरेश धस जे आहेत, जे आष्टी पाटोद्याचे विद्यमान आताचे आमदार आहेत, तर या आमदारांना क्लीन चिट मिळण्याची शक्यता होती.
हां, आमदार आहेत. हां, कशामध्ये?
त्या देवस्थान जमिनीची देवस्थानाची जमीन आहे
नाही नाही, पण हे आजचं जे प्रकरण आहे ते विविध कार्यकारी सोसायटीच्या जागेवरचं.
जागेवरचं नाही आहे, हे त्याच्यानंतरचा विषय आहे.
हां
आणि आता हा जो हल्ला झालेला आहे त्या दिवशीचा जो मांदळी या गावात झाला तो हा पाचवा हल्ला आहे.
हां,
कारण या हल्ल्याला याच्या पहिलं कुठल्याही जे हल्ले झाले, 4 हल्ले गांभीर्याने प्रशासनाने घेतलेला नाही.
कुठे कुठे झाले 4 हल्ले?
4 हल्ले त्यांच्या स्वतःच्या घरात झाला, एक झाला हल्ला झाला, दुसरा हल्ला जी झाला आहे तो त्यांच्या राहतं घर नवीन आहे, चिचपूरच्या जवळ आहे, हरिनारायण आष्टाच्या अपोजिट साईडला स्वतःचा बंगला आहे.
एक हल्ला घराचा.
त्या घरी जाऊन त्यांची गाडी जाळण्यात आली, तोही एक प्रकारचा हल्ला झालेला आहे.
तो झाला 2.
2 झाले. पोस्को अंतर्गत जे गुन्हे दाखल झाले आहेत, जो नगर या शहरात दाखल होता, पोस्कोचा गुन्हा दाखल होता. त्यानंतर आष्टी पाटोदा आपलं आष्टी तहसील कार्यालयात सोबत त्यांचे सहकारी होते, तर त्यावेळेस सुद्धा त्यांच्यावरती हल्ला झालेला आहे.
एकदा घरी जातो मग, एकदा घरी चालतो आम्ही दुसरे तो.
हां, तो होता का घरी तेव्हा?
हां, आम्ही तेव्हा होतो.
काय झालं होतं तेव्हा? थांबा जरा, हे फार महत्त्वाचं.
आम्ही बाहेर नव्हतो गेलो, लहान होतो आम्ही.
हां
कोणीतरी बोलवायला आलं त्यांना बाहेर, तेव्हा सगळ्यात पहिला झाला
सगळ्यात पहिला हा हल्ला आहे.
हां,
आणि आम्ही लहान होतो तेव्हा बाहेर बोलवलं त्यांना आणि बाहेर गेल्यानंतर त्यांच्यावर हल्ला झाला आणि आम्हाला बाहेर जाऊन नाही दिले, पण तेव्हा पण काही झाले नव्हतं असं.
ते एक दैनिक पुण्यनगरीची बातमी बघू जी आत्ता मला दाखवली ते. हां, तर तुमचं असं मत आहे की ह्याच्या मागे
याच्या मागते बघा, हा 5वा हल्ला आहे आणि जोपर्यंत हल्ल्यातले आरोपी हे सापडत नाही आहेत तोपर्यंत हा हल्ल्याचा त्याच्यावरचा विश्वास जो आहे तो वाढत चाललेला आहे, जो आरोपी आहे.
बरं, एक मिनिट थांबा, एक मिनिट. आष्टीत सहकारी सोसायटीच्या जागेवर उभारले शॉपिंग सेंटर, फौजदारी गुन्हे दाखल करण्याची राम खाडेंची मागणी, जिल्हाधिकाऱ्याकडे केले निवेदनाद्वारे रितसर तक्रार. तर या कुटुंबियाचं असं म्हणणं आहे ही बातमी दैनिक पुण्यनगरीमध्ये प्रकाशित झाली त्या दिवशी, आणि म्हणजे ज्या दिवशी हल्ला झाला त्याच दिवशी.
ज्या दिवशी म्हणजे 25 तारखेला ही
हे काय प्रकरण आहे सहकारी सोसायटी?
सहकारी सोसायटीची जी जागा आहे, सेक्टर नंबर त्याच्यामध्ये 90 मध्ये ही जागा आहे, 920 मधलं ही या जागेवर ही सहकारी सोसायटी जागा आहे.
हां हां,
या ठिकाणी विद्यमान आमदार सुरेशरावजी धस यांनी स्वतःच्या घशात घालून त्या ठिकाणी तिकडे शॉपिंग मॉल उभारायचं, स्वतःच्या नावे केलेली जागेवर तो त्यांनी उभा केलेली आहे.
नाही नाही, स्वतःच्या घशात घातली म्हणजे काय?
हे सगळं ही जी जागा आहे हडप केली आहे, हडप केली आहे.
सहकारी संस्थेची जागा स्वतःच्या नावावर. हां
आमचा असा आरोप आहे की ही जागा हडप करून स्वतःची खळगी भरण्यासाठी ह्या माणसांनी त्या जागेवर टावर उभा करायचं काम चालू आहे.
हां, एक मिनिट. या संदर्भामध्ये अधिकृतपणे कोणतीही तक्रार नोंदवलेली नाही. त्यांचं असं मत आहे की जेव्हा राम खाडे बरे होतील त्याच्यानंतर काय घडलं, कसं घडलं या संदर्भामध्ये तक्रार देऊ. पोलिसांकडे ते गेले नाही आहेत अजून, त्यांनी कुणाचंही नाव घेतलेलं नाही. पण या सगळ्या मंडळींचं कालही त्यांच्या मिसेस ज्या बोलल्या ते दिसतं की सुरेश धस यांच्यावरती त्यांचा कटाक्ष आहे आणि त्यांना असं वाटतं की या सगळ्या प्रकरणामागे सुरेश धस आहे.
सुरेश धसांचाच हात आहे साहेब. 5वा हल्ला आहे. ज्या ज्या वेळेस असे काही भ्रष्टाचाराचे मार्ग ज्यावेळेस रामभाऊ खाडे हे बाहेर काढतात त्यावेळेस हा व्यक्ती अतिशय नम्रपणे, आता कालच्या वाक्यात तुम्ही एक जरा हास्यास्पद वाटतंय, अहो हा माणूस आता सध्या इथे जीवनामरणाचा प्रश्न आहे, सध्या शेवटच्या घटका मोजतोय आणि याला हास्यास्पद वाटतंय ह्या माणसाला. अहो तुम्ही लोकप्रतिनिधी आहात,
ते आरोपाबद्दल हास्यास्पद वाटतंय असं म्हणाले ना.
आरोपाबद्दल हास्यास्पद वाटतंय असं ते म्हणले काल. ह्या गोष्टीचं
पण सुरेश धसांचा आणि खाडेंचा काय या एकमेकांच्या विरोधामध्ये
एकमेकांच्या विरोधात हे छावणीपासून प्रकरण आहे.
काय छावणीचं प्रकरण?
ज्यावेळेस छावणीचा चारा घोटाळा होता, दुष्काळ होता मराठवाडामध्ये, हा एक ज्यावेळेस यांची छावणी होती, सुरेशरावजी धस हे त्यावेळेस विद्यमान आमदार होते, त्यावेळेस छावणी सुरू होती.
ज्या वेळेला दुष्काळ होता मराठवाड्यामध्ये तेव्हा छावण्या सुरू झाल्या होत्या. हां, मग काय झालं? हां
छावणीच्या काळात यांनी एक वैरणीची पेंडी 200 ते 300 रुपयाला लावले. हे सगळं रेकॉर्ड कलेक्टर ऑफिसला आहे.
हां.
त्यावेळेस रामभाऊनी कडाडून आवाज उठवला की ही जे वैरण जी घातलेली आहे, मुक्या जनावराला जे घातलं आहे ते एवढ्या किमतीचं नाही आहे. त्याच्या मागे याचा पाठपुरावा त्यावेळेसपासून केला.
<coughs>
नंतर हे स्वतः महसूल मंत्री, राज्याचे महसूल मंत्री राहिले, त्यावेळेस राज्यमंत्री झाले.
महसूल राज्यमंत्री झाले ते.
त्यावेळेस यांनी देवस्थानाची जी जमीन होती, विठोबा देवस्थान असेल, चिचपूर देवस्थान असेल, ह्यांची जी जमीन होती ही जमीन स्वतःच्या आपल्या नातेवाईकाच्या नावे करून, नावे केल्यानंतर हे त्यांनी त्याच्यात उपजिल्हा अधिकारी NR Shelke Agav आहे, असे कितीतरी लोकांचे संसार त्यात बर्बाद झाले. का तर त्या अधिकाऱ्याला दिलेली लाच आणि त्याच्याकडून बनवून घेतलेला डुप्लिकेट दस्तावेज
कोणी डुप्लिकेट बनवून घेतला?
सुरेशरावजी धस यांनी बनवून घेतलेला.
त्यात काही FIR कुठे फाटलाय का त्यांच्या नावावरच्या विरोधात?
मग FIR फाटला आष्टीमध्ये 2023ला त्यांच्यावर FIR फाटलेला आहे सुरेश धसावरती आहे.
सुरेश धसावरती. बरं, ठीक आहे. मग त्यात खाडेंचा संबंध की त्यांनी हे प्रकरण बाहेर काढलं?
आष्टीवरती गुन्हा नोंद आहे. खाडेंनी प्रकरण बाहेर काढलं.
ओके.
शेवटी फिर्यादी हे खाडे झाले होते त्यावेळेस, कारण यांनी दिल्लीला राम खाडेंना हजर राहता येऊ नये म्हणून अहमदनगर म्हणजे आताचा अहिल्यानगर या ठिकाणी पोस्को अंतर्गत एका भांडे घासणाऱ्या बाईच्या मुलीची संगनमत करून ह्यांनी राम खाडेवर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला.
आणि त्या गुन्ह्याचं सध्या काय चाललंय?
त्या गुन्ह्याचं सध्या जे तो गुन्हा खोटाच होता ना, न्यायालयाने निकाल तात्काळ दिलेला त्या गोष्टीत की हे सदरचं प्रकरण खोटं आहे. त्या बाईनी स्वतः येऊन स्टेटमेंट दिलं तिचं.
आणि ते दिल्लीला कशाला जाणार होते खाडे?
दिल्लीला खाडे यांच्या ही जी जमीन आहे, देवस्थानाची जमीन आहे, ह्या जमिनीच्या प्रकरणासंदर्भात हे खाडे दिल्लीला जाणार होते.
हां हां.
त्यावेळेस दिल्लीला जाणून बुजून त्या तारखेला त्या राम खाडेंनी तिथं उपलब्ध राहू नये म्हणून त्याच्या विरोधात इतकं पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करायला लावला.
ठीक आहे ठीक आहे ठीक ठीक आहे. त्यांना पूर्ण जरी संधी आपण देत आहोत कारण त्यांना ते म्हणायचं आहे. पण पुन्हा एकदा मी सांगतो, याच्यात जर सुरेश धस यांचं काही मत असेल तर तेही आम्ही जाणून घेऊ, कारण हे आरोप प्रत्यारोपाच्या पुढे जाऊन एक व्यक्ती इतका गंभीर होऊन त्याच्यावरती हल्ला झालेला आहे. त्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष श्री जयंत पाटील यांनी पत्र लिहिलेलं आहे की त्यांचं पोलीस संरक्षण का काढून घेतलं, आणि त्याबरोबर आता ते ज्या पद्धतीनं त्यांच्यावरती हल्ला झाला तो खरोखरच महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीच्या घटना घडत आहेत याच्याबद्दल एक जनक्षोभ तर निश्चित असू शकतो. तर त्यानंतर त्यांना सुप्रीम कोर्टानं बंदुकीचा परवाना दिला. सुप्रीम कोर्टानं दिला की हायकोर्टानं दिला?
त्या ठिकाणी बघा त्यांच्याकडे बंदूकचा परवाना त्यांना ऑलरेडी SP साहेबांकडून.
हां हां.
आता बघा याच्यामध्ये कसं स्थानिक पोलीस स्टेशन, DYSP, SP हे सगळं वरिष्ठापर्यंत हे होतं, कारण ह्यांच्या जीवाचाच धोका होता जे सुरुवातीपासून. आणि आता
मग त्यांनी अर्ज केला की मला पोलीस,
अर्ज केला की मला या ठिकाणी माझ्या जीवितास धोका आहे, कुठल्याही क्षणी माझ्यावर हल्ला हे वारंवार होत आहेत, कारण 2 वेळेस हल्ले झाल्यावर नंतर त्यांना रेवाला शस्त्र परवानाही मिळाला.
मग त्यांना मिळाला शस्त्र परवाना. बर, तो किती वर्ष त्यांनी वापरला?
ठीक आहे, तो आज तगायत म्हणजे गेल्या 4 महिन्यापूर्वी काढून घेतला तो.
कशामुळे?
हे आमदार झाल्यानंतर.
जे संतोष अण्णा देशमुखाचं प्रकरण बीड जिल्ह्यामध्ये ज्यावेळेस गाजलेलं त्यावेळेस संबंधिताचे परवाने रद्द करावेत, म्हणजे ज्यांना आवश्यकता नाही अशातले काही जी माणसं निवडून काढली की ज्यांचा यांना पोलीस प्रोटेक्शनही होतं, पण गेले एक वर्षभरापासून पोलीस प्रोटेक्शन कमी करण्यात आलं आहे की स्थानिक पोलीस स्टेशनवरती दबाव आहे.
हां, त्याच्यात त्यांचा परवाना आहे.
आमचं आष्टी पोलीस स्टेशन पडतं, स्थानिक पोलीस स्टेशनवरती खूप मोठ्या प्रमाणावर दबाव आहे साहेब. हे राजकीय वारस तिथे कायम आहे, बसू नये. त्यामुळे हे जी माणसं आहेत, ह्यांचे जी माणसं आहेत ही ठीक आहे, तुम्ही जरी सुरेश धसनी जरी गुन्हा केलेला नसेल तर त्यांचे कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर धुडगूस घालताय सध्या, अशी परिस्थिती आहे.
ठीक आहे,
एकतर मराठा ओबीसी समाज हा वाद एकीकडे आहे, पण रामभाऊ खाडे एक व्यक्तिमत्व असं आहे, त्यांनी ना ओबीसी ना मुसलमान ना धनगर ना कास्ट, कुठली कास्ट नाही बघितली, ते सगळ्यांच्या मदतीला धावून जाणारा व्यक्ती आहे.
ठीक आहे.
बऱ्याच ठिकाणी जमिनीला लुबाडण्याचा प्रयत्न झाला.
मला जरा ठीक आहे, मला या मुलाला विचारायचं आहे की कधी घरात चर्चा नाही का झाली त्यांचा बंदुकीचा परवाना काढलाय पोलीस
हा झालं ते, आम्ही बाहेरच असतो, पण मी त्या टायमिंगला घरी होतो.
कुठे गेले? हा, मग काय म्हणाले ते?
पण आता ते काढल्यानंतर त्यांनी प्रेसमध्ये पण बोललेले, पण काही त्यांना वापस भेटलं नव्हतं, लायसन्स रद्द झालं होतं त्यांचं, त्यांच्यासोबत असायची गन, पण त्यानंतर ते बंद आणि कॅन्सल झालं ते. त्यानंतर त्यांनी सोबत गन पण ठेवण्यासाठी मंजूर नव्हते झाले. 4-5 महिन्यापासून मी बंद गन पण नव्हती आणि पोलीस संरक्षण पण काढलेलं एक वर्षापासून.
पोलीस संरक्षण का काढलं ह्याच्याबद्दल काही पत्र आले?
त्या नाही.
ठीक आहे. ते त्याचं कारण असं आहे, मी हे विचारण्याचं की त्यांच्या मोबाईलमध्ये कदाचित ते डॉक्युमेंट्स आहेत की ज्याच्यात म्हटलेलं आहे की त्यांचं पोलीस प्रोटेक्शन का काढलं, बंदुकीचा परवाना का काढला, आणि आता तर हे घडलं की त्यांच्यावरती हल्ला झाला आहे. या सगळ्यांचं असं मत आहे की या सगळ्या प्रकरणामागे, या हल्ल्याच्या प्रकरणामध्ये सुरेश धस यांचा हात आहे. त्यांनी 3-4 प्रकरणंही सांगितली. एक तर ते देवस्थान जमिनीचं प्रकरण, सहकारी सोसायटीचं प्रकरण, आणखी काही आहे का प्रकरण सुरेश धसांच्या संदर्भात?
हेच आहे. थोडा प्रकरण त्यांच्या विरोधातलं काढलं की ते त्या माणसावर हल्ला करणार, हे त्यांचं काम आहे.
हे 3-4. ठीक आहे,
आणि हे असं सांगतात की मी कोणाच्या बापाला घाबरत नाही. अरे पण निदान प्रशासनाला तरी घाबरा.
ठीक आहे,
ह्या माणसानी निवडणुकीच्या वेळेस बजरंग सोनवणे साहेबांचं काम केलं. सोनवणे साहेबांचा अजून इथे वैयक्तिक संपर्क नाही झाला साहेब. म्हणजे ह्या माणसानी कधी कुठला जातभाव बघितलेला नाही. आजही तुम्हाला सांगतो, मुस्लिम समाज हे 70% रामभाऊच्या बरोबरीने असतो.
ठीक,
त्या दिवशी हल्ला झाला त्यावेळेस गणीबाई तांबोळी नावाचे व्यक्ती त्यांच्यासोबत होते, फक्त त्यांनाच कमी मार लागला, अन्यथा 4 लोक ही गंभीर अवस्थेमध्ये आज नगरला आहेत.
ठीक आहे,
आणि हे अत्यंत गंभीर असल्यामुळे त्यांना इथे संचेतीला दाखल केलेलं आहे.
राईट. तर त्यांची तब्येतीबद्दलचे तपशिली मी सांगितले, त्यांची 4 बोटं तुटलेली आहेत तेही मी तुम्हाला सांगितलं. या सगळ्या प्रकरणामध्ये पुढे काय होतं याच्यावरती आपलं पूर्ण लक्ष असेल. कॅमेरामॅन निकेतन मानेसह मी Rahul Kulkarni, NDTV Marathi, Pune.